लंकेवाडीतील स्मशानभूमीच्या भूमिपूजनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले गावातील सर्व आजी माजी सरपंच, गावातील ग्रामपंचायतीतील माझे सर्व सहकारी, घोणशेत गावातील सर्व सहकारी असतील, लंकेवाडीतील असतील, कचरेवाडी असतील, वाऊंडमधील असतील, सर्व ग्रामस्थ मंडळी या सर्वांच्या सोबत आज या ठिकाणी लंकेवाडीतील भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होते. सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे अनेक वर्षापासून हा प्रश्न या ठिकाणी लंकेवाडीतील स्मशानभूमीचा होता. कारण एकच होतं की लंकेवाडीला जागा उपलब्ध नव्हती आणि ही जागा
ग्रुप ग्रामपंचायत घोणशेत, कचरेवाडी, वाऊंड, देशमुखवाडी या अंतर्गत पाईपलाईनचे काम नाही का नवीन काम सुरुवात होत आहे. मुद्रांक शुल्कमधून 25 लाख आणि ग्रामपंचायत 15 वित्तामधून 6 लाख अशी तरतूद केली आहे. याच्यासाठी सरपंचांनी पंचायत समितीमध्ये भरपूर वेळा सगळ्या अधिकाऱ्यांके जाणे येणे याला भरपूर कष्ट केले आहे, कारण की मुद्रांक शुल्कचे पैसे आणणे हे सोपं नसतं. आणि नवीन पाईपलाईन झाल्यानंतर इथून पुढचा 30 वर्षाचा पाईपलाईन पाण्याचा प्रश्न माझ्या मते ग्रामस्थांचा सुटेल. आणि जुनी लाईन आहे, जी नवीन लाईन पाईपलाईन आहे ती कचरेवाडी वाऊंडला देणार आहे आणि ही नवीन लाईन ही
देऊन टाका.
घोणशेत ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत पाणी पुरवठा योजनाच्या भूमिपूजनानिमित्त सर्व ग्रामस्थ मंडळी, माझ्या ग्रामपंचायतमधील सर्व पदाधिकारी, गावातील सर्व आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ या ठिकाणी सर्व मोठ्या संख्येने या भूमिपूजनानिमित्त उपस्थित आहेत. गेले अनेक वर्षापासून घोणशेत ग्रामपंचायत अंतर्गत जी काय गाव आहेत त्या सर्वांना पाण्याचा मोठा जटिल प्रश्न हा कायमस्वरूपी आम्हा सर्वांना जाणवत असतो हा. आणि सर्व आम्ही ग्रामपंचायतीतील माझ्या सर्व सहकाऱ्यांनी विचार केला की हा प्रश्न कायमस्वरूपी कसा मिटेल, म्हणून या अंतर्गत मुद्रांक शुल्क आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या माध्यमातून देखील तो उपलब्ध करण्यासाठी आटोकाट प्रयत्न माझे सर्व सहकाऱ्यांनी केला आणि त्या माध्यमातून 25 लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध झाला. त्या अंतर्गत तसेच ग्रामपंचायतमधील 15 वित्त आयोगाचा 6 लक्षाचा निधी असा एकत्रित 31 लाख रुपयाचा हा निधी आम्ही या कामासाठी खर्च करत आहोत. आणि या कार्यक्रमाची सुरुवात मुहूर्तमेढ आज या ठिकाणी रोवण्याचं आमचं काम चालू करत आहोत. आणि या कामाच्या माध्यमातून कायमस्वरूपी घोणशेत गावातील सर्व अंतर्गत गावातील प्रश्न कायमस्वरूपी मिटेल अशी मला या निमित्ताने खात्री वाटते. आणि सर्व ग्रामस्थ मंडळी, ग्रामपंचायतील माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली, सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
हां, कॉन्ट्रॅक्टदाराचं नाव?
कॉन्ट्रॅक्टदार नाही, ग्रुप ग्रामपंचायत.